मग स्वतःच सांगताना कसं ग बसते? स्वतःची चुका सांगू देतात का?
काय चुक आहे माझी तुला सांगितलं?
माझ्या एकटीचाच तमाशा सगळ्या जगाला दाखवायचंय का?
स्वतःच्या चुका काढताना व्हिडिओ बंद करतो हा.
माझं चुका काय हिला कळत नाही का? मग नेतो म्हणलं की.
काय नेतो म्हणलं तुम्ही?
नेतो म्हणलं की अगं.
मग एवढा तमाशा कशाला करायला होता?
अगं मग रडायला तुला कोणी सांगितलंय?
एवढा तमाशा कशाला करायला होता?
ए तू हिला शांत करून जा बघ. नेतो म्हणलं ना पूजा, जाऊ. मित्रांनो, पूजाला जेवाय नेलं नाही म्हणून पूजा रडायला लागली. मी तिला मटण आणलंय खायला. आता जाऊया आपण तिच्यापाशी, तिचं नुसतं रिॲक्शन बघा कसं येतं. चला. काय झालं ग पूजा, कुठं जायचं?
मसनात जायचंय नाही
हम्म?
मसनात जायचंय नाही का?
रडाय काय झालं?
वातवायो.
मित्रांनो, मी हिला काय म्हणलं, जेवाय जाऊ म्हणलं, जाऊ म्हणलं तिला, आणि आता रडायला लागली. हा होय का? काय रडायला काय झालं?
डोक्याची उगा मंडई करू नका, उठं जावं इथनं.
काय झालं तुला? आणि इकडे भांडी घासून देतो मी. सोड सोड. काय झालं सांगितलं?
काय नाही झालं मला.
मग रडायला काय झालं तुला?
तुम्हाला काय होतंय ती बघा. सांगितलं ना वातवायू झालं रडायला.
तुला ही ह्याला नेलं नाही म्हणून कालवा करायला लागली, हॉटेलला नेलं नाही म्हणून जेवण. नेतो म्हणले तुला, नेतो म्हणले ना, नेतो म्हणले ना तुला.
डोक्याची मंडई करू मंडई करू ह्या जावान गिळा तुम्हीच. जसं काय उपकारच करणार आहे.
तुला नेलं म्हणजे बस ना.
मी काय पण फालतू बोलणार आहे. ह्याचा व्हिडिओ काढायचा नाही.
<laughs> एवढं का रागाला चालली आहे? चांगलं तुला आता बोललेलं काय पट नाही काय?
चांगलं नाही बोलत तुम्ही. माझ्या आहे ना, माझाच तमाशा लावलाय तुम्ही.
मग
मेन गोष्ट मी काय बोलाव का नको माणसानं काय माहिती असं झालं. सगळं काय बोलायचं म्हणलं का ते मोबाईल माझ्यासमोर आणताय.
का जाऊ की पूजा, का जाऊ म्हणलं की.
आवाज
<laughs> हे आपे हिला सांगे अगं, सणासुदीचं रडायला लागली उगा.
मला उपकारच करणार आहे त्याच्यासाठी माझ्यावर.
काय झालं?
नाही सांगणार मी. काय सांगू काय झालंय ते? येऊ द्या.
माणसाला
हं.
जाऊया जाऊया बरोबर संध्याकाळी जाऊ म्हणले की.
डोक्याची खरं माझ्या मंडई करू नका. मी काय पण बोलीला तोंडाला येईल ती.
मग आता तोंडाला येईल तीच बोलती की. हा
परत रागाला जातात, गुढीत भांडण होईल. त्यामुळे ती बंद करायचं, ती बंद करा मग सांगते सगळं.
मग भांडण झाले तुला मी काय म्हणलं, काय झालंय पण सांग तर ते आधी.
ती बंद करायचं पहिले.
तू शपथीची काय किंमत नाही मला तुझ्या. हा कधी शपथ घातलेली मला तू?
कधी घातलेली? आदमापूरवरून येताना. किती दिवस झाले त्याला येऊन?
मग आपण कुठे गेलो तू काल?
किती दिवस झाले?
झाड काय आणलं काय माहिती, अचानकच रागाला गेली माझ्यावर.
माणसानं माझं तमाशा लावलाय, तमाशा माझं सगळ्या जगाला.
विचार की तिचंच तिचंच ऐक की.
काय करती काय नाही, कशी राहती, कशी वागती, काय बोलती, काय बोलत नाही.
कायच बोललो नाही मी तिला. आलो मी मटण आणलं कर म्हणलं आता, तर मग उगं कालवा करा रडायला लागली ना, रागाला गेलं.
का करू मी? करायचं ना, खायचं ना करायचं. स्वतःला खात गेलं पाहिजे असतं तेव्हा टायमाच्या टायमाला आणतं की.
अगं पण माझं आई आहे सांग की काय काय झालं?
मला कामाला
मी नव्हतो घरी, तुम्हीच घरी होता. काय झालं घरी? काय भांडण झालं तुझी आणि तिची भांडण झालं काय?
रडायसारखं काय बोलते? ए,
मग
मला फक्त कामाला केलंय ना, धुणं भांडी करा, तुम्हाला व्हिडिओ काढू लागा, सगळं करा, पण माझ्या इच्छा माझं काय सगळं गेलं मातीत, डबरा खाल्लं त्याचं.
आमची कधी भांडणं होते ती का?
पण काय झालं तर ती पण सांग नाही.
तू काय केलंय
आई शपथ मी नाही काय बोलू तिला.
तिथंच आहे आईची शपथ घेतोय आम्ही.
हा, मग तुझ्या शपथ काय बोलू नाही मी तिला. मतानच रडायला लागली या, आदळ आदळ काढायला लागली, भांड्यावर राग काढायला लागली या.
काय झालंय बाय? मी
माझ्या लग्नात माझ्या रुखवत आले ती आदळ नाही तर भंगारात नेऊन इकल.
होय, मी आत्ताच आली दवाखान्यात.
तुम्हाला काय करायचंय?
काय झालं बाय नेमकं?
विचार की ह्यांना काय करते काय बोल.
अगं मला काय माहित नाही, काय माहित आता तिची तिलाच माहित आहे सगळी गोष्ट.
बारीक कळ काढायची आणि परत म्हणायचं तुम्हाला तुलाच माहिती गोष्ट.
काय तर कुरळी काढली असेल कुत्र्या.
विचार की तिला मी काय बोललोय का? मी कुत्र डुकार माकड मी तुला सून महत्वाची आहे ना, सून रडायला लागल्यावर लगेच दिसतंय.
तुम्ही
मग तुला लेकराला रडवतो कशाला?
लेकरू लय शहाणं, मला बोलती आडवं.
मग आडव्या माणसाला आडवं भरू का डोक्यावर घेऊन येऊ?
आता तू तिला रडवलं की
अगं आई मी शपथ तुला खोटं बोलतोय मी, तू काहीच बोललो नाही मी तिला. तिला तू बस तिथं, तुला सांग इथं बस, विचार
काय नाही, ह्याच्या शब्दीचा तर अजिबात विश्वास ठेवू नको, खोटं
काय बसू?
तिला, हा, विचार तिला काय माझ्याकडनं काय चुकलं विचारा,
काय म्हणलं पूजा तू?
सांग.
मला ड्रेस घ्यायचे होते, ड्रेस घेणार मला
हा
घे घे.
स्वतःला पाहिजे तेव्हा घेऊन येते ना. बाहेर जायचं म्हणलं का नवीन ड्रेस.
थांब थांब थांब, मी तुला कधी म्हणलं घेत नाही ड्रेस?
हा.
कधी म्हणलं?
मगाशी काय म्हणला, फालतू खर्च बंद कर. म्हणजे मला घेताना
काय फालतू खर्च केला तो?
फालतू तुम्ही म्हणला, मग काय केलं, काय केलं फालतू खर्च?
काय केला काय फालतू खर्च? कधी म्हणलं मी? कधी म्हणलं? कधी म्हणलं?
काय
ए, आणलं तिला ड्रेस जाऊ.
कधी म्हणलं मी? म्हणलं ए ड्रेस 10,000चा घेऊ दे बाहेर ड्रेस जायला ड्रेस, ती ड्रेसचं कारण दुसरं कारण कशा बरं आलं तिला विचारतो.
हा, घेऊ दे.
माझी खोटी शपथ खाल्ली, अजून ती शपथ पूर्ण केली नाही त्याने. आज पूर्ण येऊन किती दिवस झालं?
हा,
मग
काय शपथ कुठे खाली मॅम?
तुम्हाला येताना जायचं होतं ते.
मग कशाला घ्यायची शपथ?
जायचं होतं, शपथ नाही ते.
मग पाहते
पण नाही नाही की काय काय प्रॉब्लेम आले नाही जावा.
अगं मी जातो म्हणलंय की काय
काय नाही प्रॉब्लेम आले, काय नाही प्रॉब्लेम.
अडचण आली काय तर तुला माहित आहे का?
नाही पूजा, ती गावाला गेली ना का केस बसवायला गेला.
केस बसवायला गेला स्वतःला.
हा.
अगं तुला माहिती काय ह्यांचं एकटीचा व्हायचंय काय? स्वतःच सांगायला लागलं की व्हिडिओ बंद करते.
ए पोरा, ने तिला कुठं जायचंय तिथं
आणि तू म्हणलाय की तू उठ नको, खाली बस, तिला आधी रडायला शांत कर.
देतो म्हणलंय की जसं जसं काय माझ्यावर उपकार करत असल्यावर बोलू दाखवू नका.
तू खाली बस 2 मिनिटं. तू कुठे गेलती आता? तू कुठे कशाला?
दवाखान्यात डोळ्या चष्म्याच्या.
मग चष्मा तुला मी किती वेळा घाल म्हणतो या
आता बदलला, नंबर वाढला अजून.
चष्मा, मग नाही घातल्यावर नंबर वाढणारच की. हो गादळा पण तिच्या आईनं दिली आणि मांडी करायला लागली.
माझ्याच आईने दिले ती, माझ्याच आईने दिले ती.
तिच्या आईने दिलेली आहे ती बाबा आपली ठेवली ती.
मग हिला सांग रडायला बंद कर म्हणून. उगा लक्ष्मी रडलेलं चांगलं असतं घरातली.
हा, लक्ष्मी रडलेली चांगलं नसतं.
तू रडवू नको ना लक्ष्मीला, रडवू
मी रडवतोय काय?
मग कोण रडवतोय?
नको लक्ष्मीला.
मला वाटलंय
आता तुला पण आहे माझ्याकडं बोलायचं, तू तिच्याकडं बोलतीय.
तिला काय पाहिजे ती दे आणून.
काय पाहिजे तू थांब, जाऊ नको, ही मिटून जा आधी.
अरे मला बघू दे की आता.
काय सुद्धा ही मिटून जा मगच जा. तिला सांगायची काय
ए पूजा गबस नेतो म्हणतोय कुठे जायचंय तिथं बी आणि ड्रेस बी घेतो.
मग स्वतःच सांगताना कसं ग बसते?
हा,
स्वतःची चुका सांगू देतात का?
काय चूक आहे माझी तुला सांगितलं ना.
मग माझ्या एकटीचाच तमाशा सगळ्या जगाला दाखवायचंय का?
व्हिडिओ बंद करतो. हे थांबते, स्वतःच्या चुका काढताना व्हिडिओ बंद करतो. हा,
माझं चुका काय हिला कळत नाही का? मग नेतो म्हणलं की नेतो म्हणलं की अगं.
हा, काय नेतो म्हणलं तुम्ही का? मग मी मागाशी मग एवढा तमाशा कशाला करायला होता?
ए, ने ने.
अगं मग रडायला तुला कोणी सांगितलंय?
एवढा तमाशा कशाला करायला होता?
ए तू हिला शांत करून जा बघ. नेतो म्हणलं ना पूजा, जाऊ म्हणलं नाही उगाच शिल्लक.
नेतो म्हणलं ना.
तुला कपडे पण घेतो, कपडे पण घेतो बस.
मग नेकलेस पण घ्यायचा, स्कूटी पण घ्यायची, घेता घेणार का?
तुला मी स्कूटी घ्यायला लागलेलो, नेकलेस घ्यायला लागलेलो.
घ्यायचं. आता मला सगळं पाहिजे.
नको कोण म्हणलं?
आता मी माझं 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 बघणार. जसं तुम्ही स्वतःच बघता ना तसं मी पण माझंच बघणार. गेला परपंचा खड्यात, भुकरला त्याला डबऱ्यात घातला असल्या परपंचाला, संसाराला.
<laughs> एवढं का माहित लागते तू परपंचावर एवढं?
माझ्या एकटीचा संसार नाही, कळलं का? एकटीनं सगळं करणार नाही मी, एकटीने कॉम्प्रोमाइज करणार नाही मी.
तू एकटी संसार करते का? मी नाही करत.
काय केलं स्वतःच्या सगळं पूर्ण करताना घड्याळ पाहिजे घड्याळ, गाडी पाहिजे गाडी, फोर व्हीलर 2 वेळा घेतली, 2 वेळा रिटर्न माघारी दिली.
मग मग काय बळण दिली का मी?
करताना स्वतःच्या हाऊस पूर्ण, करताना स्वतःच्या हाऊस पूर्ण, स्वतःला पाहिजे ते करताना.
बळण दिली का? बळण दिली का मी?
मला पण आता पाहिजे ते.
बळण विकली.
बळानच विकली, हाताने विकली, तुम्ही अंग मस्तीने विकली. घेताना घेऊ नका म्हणला का घ्यायचं आणि परत तोट्यानं विकायचं.
तू कधी नको म्हणले मला गाडी. तू आता स्वयंपाक करणार आहे का नाही?
नाही करणार. जावं गिळ्या जावं, कोण खाऊ घालतंय बघ ती कुठली चटवी कुठली जिपरी ती खाऊ घालायला.
काय कोण यायला लागले तुझ्याशिवाय ग? तुझ्याशिवाय कोण येणार आहे मला चार आहे?
कुणाच्या जीवावर एवढं मला बोलताना भांडताना माझ्याशी वाकडं बोलताना जावा मग. करत नाही, काय करायचं ते करा.
<laughs> तू करणार, तूच चारणार मला करून, ही मला माहित आहे.
आठ नाही माझं थिएटर.
तूच करणार, तूच जेवाय चारणार.
मी करणारच नाही आणि चालणार पण नाही. निघायचं
हे आजीचं बाथरूम माझ्या अंगावर लोटांगण घालायला लागलं.
घालू द्या, त्याला पण माहित झालं कोण गचाळ माणूस आहे.
तू लय बोलते असं वाटत नाही का?
तुम्ही बोलता ती तुम्ही आहे ना करून दाखवता, बोलून दाखवत नाही.
नाही म्हणून म्हणलं.
मी बोलते ना सगळं खरं बोलते ना म्हणून माझं तोंड दिसतं. तुम्ही जी चुका करता ना ती कुणाला दिसू देत नाही त्या.
काय चूक केली का पूजा?
स्वतःच्या चुका झाकून ठेवायच्या आणि माझ्याच चुका पाक वाकून वाकून बघायचं.
हा तू शिल्लक गोष्टांवरून कुठं कुठल्या कुठे चालली पूजा?
कुठल्या कुठं नाही चालली, कुठं जाऊ द्या.
मग कुठल्या कुठे चालली तू शिल्लक गोष्टीवरून? तुला नेतो म्हणलंय ना मी.
नाही मला जायचं आता, तर जायचंच नाही मला. मग मला एवढा कालवा करायला काय गरज होती एवढा?
मी मी मग आईला खायचं होतं म्हणून मी आणलंय.
मग मी तुम्हाला आणा म्हणलेलं, मग मला
मग तरी तू म्हणलं की अगे ती काय म्हणते माहित आहे का, मला जेवायला घेऊन चला म्हणलं.
मग तुम्ही काय म्हणला?
मग मी म्हणलं तिला जातो म्हणलं, जाऊ म्हणलं घेऊन.
बर जा जा जा.
तू मला सकाळी म्हणली मटण आण.
तुला कुठला वार आहे? तर शनिवारी नाही तुला जाऊ दे.
बरं जाऊया, आजच जाऊ, आजच जाऊ बस.
बरं जा. ती माघारी आणली
राहू दे, आपण खाऊया दोघं. हिला काय
बरं तिला एकटीला घेऊन जावा.
मला आता जायचं पण नाही.
असू दे असू
कशी येत नाही बघ, तू खांद्यावर टाकून घेऊन जातो.
काय गरज आहे माझी? किती शपथ पाळली आता इथून पुढे तुमची शपथ पाळली तर मी
कोण का कोण पाळणार नाही.
त्याला वेळ नाही की तुम्हालाच वेळ नाही की.
मीच पाळणार नाही.
हिलाच वेळ नाही, मलाच बोलते आडजून आड.
अहो, थांब की वार.
थांब थांब, पूर्वीची शपथ घेतली तिला गावात घेऊन, मी नाही आली तर तिला घेऊन गेली ना. मग जरा कमी करायचं ना, बायकोवर जीव नको का? एखादा म्हणलं असतं बायकोची आपण शपथ खाल्ली, आपण परत जाऊया.
होय की, पण नाही ते तुम्ही गावाला जाताय की सारखं.
मला एकट्यालाच माझं मरण आहे ग.
हा तुमचं माझं मला दिसत नाही हो.
ह्यांना दिसत नाही, मी बोललेलो दिसत नाही मी.
स्वतःच्या अंग ते सगळं करायला जाता.
तुम्ही गावाला गेला ते आणि तिकडे ती केस काढायला गेला, केस बसवायला.
जेवायला माझ्या जरा पण हे नाही, हिचं प्रत्येक गोष्ट ऐकायचं.
केस काढायला नाही, बसवायला गेलतो केस
काय ऐकता हो तुम्ही माझं?
काय बाबा.
काय ऐकलं असलं असतं ना, ह्याच्यावर माडी बांधून राहिलो असतो.
बरं जायचंय ना आज?
नाही जायचं मला आता, मी येतच नसते.
हा कशी येत नाही बघतोय तू.
शपथ घातली तर तुम्हाला शपथ आहे तुमच्या लेकराची.
शपथ मी पाळतच नाही मग आता, खांद्यावर टाकून येतो.
मग मी पण नाही पाहणार, मग घाला तुम्ही शपथ मग.
घालणार मी, मग का घालत नाही? घालणार शपथ हजार वेळा घालेल एकदा सोडून, कळलं का?
जावा नाही पाळून त्याला.
लय मस्तीला केलं तोंड फोडील.
कुणाचं परत घालेन डोक्यात. हाय नाही तेवढी ती पण उगवायला लागलेली निघून जाते.
एवढं कुणा कुठनं तुला ताकद येते बोलायला मला आडवं? हा कुठनं ताकद येते एवढं बोलायला तुला? का शिकवतोय कोण बोलायला?
का बायकोला शिकवा, तुम्हाला प्रति उत्तर देते हो मी.
नाही नाही, शिकवतोय कोण बोलायला? प्रतिउत्तर असलं असतं काय?
हा असंच असतं, असंच असतं.
असं असतं. एक चापड दिली ना तोंड वाकडं करून बच्चील.
वाकडं होऊ द्या ना तिकडं होऊ द्या, कसलं व्हायचं तसलं होऊ द्या, माझं तोंड होणार नाही.
माझ तोंड उरक स्वयंपाक कर चल.
काय नाही स्वयंपाक बिपाक करणार. सकाळी जर मोलकरणी म्हणे इथं राबत बसती. कपडे तर बघा दिवसात चार चार ड्रेस बदलताय, वळणी भरली त्या कपड्याला.
सकाळ तर नाही एकच ड्रेस घातलेला आहे, उगाच नाटक करू नको.
आणि कालचे 3 ड्रेस
कालचे तू का तुला कशाला गेले?
मला काय धुणं भांड्याला केलंय काय तुम्हाला खाऊ घालायला 3 टाइम?
तुला लय आडवं बोलायला लागले, मला आधी बोलत नव्हती एवढं आडवं.
तुम्ही मला भाग पडता आडवं बोलायला. तुम्ही स्वतः पुरतं फक्त स्वतःच बघता, स्वतःला काय पाहिजे ते करता. परत मला काय म्हणता, मला खाऊ वाटायला लागलं, तू माझा आत्मा मारती का? माझं मन मारती का?
तिला सांगा की राव, अवघ बिगर कामाचं भांडण.
आम्हाला मन नाही, आत्मा नाही, आमचा आत्मा गेलाय हवेत पतंग उडवायला.
बघ ती बिचारी रे, तुझं काय असतं का कधी?
काय असतं का म्हणजे
काय असतं का हो तुमचं काय कधी?
तिला ते आश्वासन देत तर नाही ना प्रसाद, डायरेक्ट तिला नेतं. तुमचे 10 वर्ष आधी आश्वासन असते, ती 10 वर्षानंतर नेता.
नका येड्यान करू असं, वाघ जरा नीट शाने वाघ.
करणार करणार येड्यावणी करणार. तुम्ही भाग पडता मला येड्यावणी करायला, मला उरपाट बोलायला भाग पडतं. तुम्ही मी शांत बसलेली असेल तरी तुम्ही मला गांधीची एक तुम्हाला माहिती, आगी मवाळा आगी मवाळा खवळल्यावर आगच बाहेर पडते, धुरळाच काढत असते ती. मग मला कशाला खवळायला येतं? माझी मी शांत बसलेले ना भांडी घासत, तुम्हाला या म्हणलेलं का मला टवचायला?
अगं बायांना वाटेल भांडणं करायला हसती काय तू? दात काढायला लागली अजून. झाला व्हिडिओ.
आज नाही का तुमचं स्टोरेज फुल झालं?
<laughs>